राम राम मंडळी, कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? तर आज माझा बनला आहे सँडविच बनवायचा प्लॅन. तर बघा सँडविच कशी बनवते ती. प्रत्येकाची वेगळी पद्धत असते, तर माझी पद्धत तुम्ही पण बघा, आवडली तर नक्की कमेंट करून सांगा. तर चला तर मी दाखवायला चालू करते. इथं मी कढई गरम करायला ठेवली होती, तेलही टाकून ठेवलेलं आहे. तर तेल पण चांगलं आपलं गरम झालेलं आहे. तर तेलामध्ये टाकूया आपण थोडीशी राई, कारण मला बटाट्याची भाजी बनवायची, पिवळा बटाटा सँडविचमध्ये, कारण मुलांना तसं आवडतं भाजी टाकलेलं, म्हणून मी भाजी बनवते ती बटाट्याची. बटाट्याची भाजी तर सगळे बनवतच असतील, पण मी पण आता तसं दाखवते तुम्हाला तरी पण. तर आपण हा लसूण आहे तो लसूण टाकून घेऊया. लसूण चांगला लाल होईपर्यंत ठेवायचा. लसूण लाल झाला आपला तर आपण टाकूया आता कढीपत्ता. कढीपत्ताही चांगला जा आपला त्याच्यामध्ये झालेला आहे चांगला. पण टाकूया आता हिरवी मिरची. आपलं मिरची, कढीपत्ता, राई चांगले फ्राय झालेलं तेलामध्ये. तर आपण हे बटाटा आहे तर बटाटा टाकून घेऊया. एक किलो बटाटे आहेत माझे. आता आपण चवीनुसार हे जे बटाटे आहेत ते मी उकडून घेतलेले आहेत. तर पिवळा बटाटा करते तर पिवळ्या बटाट्याला आपण उकडूनच घेतो. तर चवीनुसार मी मीठ टाकते आणि आपली हळद टाकायची. हा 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 दूध कमी आणलं तरी चालेल, आहे जा, जास्त आहे. तर आपण फ्राय करूया बटाटा चांगला मस्त असा. मध्ये सासूबाई विचारत होत्या मला दूध किती आणायचं, म्हणून मी त्यांना सांगत होते, तर तिकडं थोडं माझं लक्ष गेलं, त्याच्यामुळं मी तुम्हाला सांगण्यात थोडी गडबडली असेल. तर बघा थोडं समजून घ्या. जास्त भाजी तिखट मी केलेली नाही, थोडीशीच मिरची टाकलेली आहे, कारण आपण ही जी ग्रीन चटणी केलेली आहे ती आपल्या सँडविचला, आपल्या ब्रेडला लावायचीच आहे, त्याच्यामुळं मी ह्याच्यात मिरची कमीच टाकलेली आहे. आपली बटाट्याची भाजी तयार झालेली आहे मस्त अशी. जास्त तिखट नाही, जास्त मसाले नाहीत काय टाकलेले. तर आपला हा पिवळा बटाटा तयार झालेला आहे. तर आपण थोडीशी आता वरतून कोथिंबीर टाकूया.
अर्चना, झाली का सँडविचची तयारी?
हा हो, हे बघा काय काय सामान घेतलंय बघा तरी. शिमला मिरची घेतलेली आहे, टमाटर घेतलेले आहे, कांदा, काकडी, हे असं बारीक पातळ असे मी काप केलेले आहेत ह्याचे सगळ्याचे.
हां. हां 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 हां.
आणि हे आपला आहे पिवळा बटाटा, जो की सगळ्यांना फेवरेट असतो लहान मुलांना, तो पिवळ्या बटाट्याची भाजी बनवलेली आहे.
हां. अच्छा, पिवळ्या बटाट्याची भाजी तू सँडविचमध्ये टाकायसाठी केली का?
हा, सँडविच मध्ये टाकण्यासाठी केलेली.
बर.
आणि ही आहे पुदिन्याची चटणी,
हं.
हे आहे चीज, हे आहे बटर आणि हा मेन आहे आपला ब्रेड.
हां. हां. हो, ब्रेड ब्रेडशिवाय सँडविच होणारच नाही.
एवढंच साहित्य लागतं आपल्याला.
<laughs> डोशाचा तवा का ठेवलाय बरं?
तर आपल्याला आता घ्यायचं बनवायला. माझ्याकडं हे नाहीये सँडविच भाजण्यासाठी जे लागतं भांड ते नाहीये, तर म्हणून मी आता हा मोठा तवा ठेवलेला आहे.
चालतंय, आपल्याला सँडविच खाण्याशी मतलब.
आणि हा ते गरम करण्याची मतलब आहे आपल्याला.
<laughs> हां.
तर हे मोठा माझा डोशाचा तवा आहे, तर ह्याच्यावर चांगलं मस्त होतं. मी नेहमी ह्याच्यावरच बनवते, म्हणून हा तवा ठेवला गरम करायला.
हां हां हां.
तर बघूया आपण आता कसं सँडविच तयार होते. तव्याला असं चांगलं बटर लावून घेते.
बटर नसेल तर आपण तूप पण करू शकतो ना, घेऊ शकतो.
हा, तूप पण लावू शकतो. तर आपल्याकडे आहे तर म्हटलं आता चला लावून घेऊया बटर.
गरम गरम झालं की सासूबाईला ते खायला लगेच.
हा, सगळ्यांनाच भूक लागली आता. आणि खरं तर आज आमचा रविवार असला तर रविवारचा आमचा मटणाचा दिवस असतो बरं का, पण आमच्या पौष महिन्यातले आहे तर रविवार, त्याच्यामुळे आमचा हा बेत बनलाय सँडविचचा. तर मी तव्याला पण लावून ठेवलेलं आहे आणि थोडंसं आहे ना ब्रेडला पण लावून ठेवते असं बटर. आपण थोडी टाकूया आता ग्रीन चटणी.
जास्त तिखट नको करू, मुलं खाणार नाहीत.
हा, तिखट जास्त नाही मुलं खाणार. आणि आपण टाकूया आता बटाट्याची भाजी, सगळ्यांनी लावून घेऊया.
मला पण सँडविच खूप आवडतं खायला.
हा, सगळ्यांनाच आपल्याला आवडतं. आता आपण टाकूया कांदा. पोरं जास्त ना असं कांदा टोमॅटो टाकलं ना की काढून ठेवतात बाजूला, त्याच्यामुळे मी खास त्यांच्यासाठी बटाट्याची भाजी पण बनवली की जेणेकरून बटाट्याची भाजी त्याला लागून राहील, ते तरी काढता येणार नाही.
नाही खातात ना मुलं तसं.
नाही नाही, बा बारकी पोरं जे आहेत ना ते काढून टाकतात. तर आपण आता हे आहे ना असं लावून घेऊया आणि हे गरम करायला ठेवूया. ह्याला ना काप पण करतात असं मधून, पण मी आता डायरेक्ट असेच ला ठेवते गरम करायला. चिरू का?
हा.
खोकल्याचाच आवाज येईल सगळा.
थोडंसं आणखी मी बटर टाकते आणि आता आपण पलटी पण करूया.
ज्यांच्याकडे सँडविच मशीन नाही आहे ते असं तव्यावर पण करू शकतात.
हां, आपल्या ह्या एका साईडनं
तर हां, आपल्या घरगुती बघा किती छान आणि मस्त सँडविच दिसत आहेत.
चांगले एका साईडने भाजून पण झालेले.
हां,
तर आपण आहे ना चीज टाकूया, मस्तपैकी चीज.
ह्याच्यावर टाकते.
हा, गरम गरम मस्त लागेल खायला. आणि नंतर त्याचा आपण काप करूया.
हम्म हम्म वाव, भारी.
चीज म्हणलं का मुलांना लय आवडतं आणि सँडविचवर तर चीज असलंच पाहिजे.
हम्म भारी भारी. असं बघा सँडविच
खूप साधं सोपं पटकन होणारं सँडविच आपलं आणि तोंडाला चव येईल असं सँडविच आपलं तयार झालेलं आहे.
प्लेटमध्ये का ते मोठी मोठी प्लेट घे.
मी ना एका प्लेटमध्ये काढून घेते सँडविच.
हम्म. आता सँडविच तयार झाल्यानंतर असं आपण मधून कट करून घ्यायचं.
काप हा,
वाव, भारी.
कुरकुरीत मस्त असं आपलं.
उपास नसतं तर मी खाल्लं असतं.
<laughs> असं मी तर खायला लागलेले.
<laughs> खाऊ नको.
तर बघा या सगळ्यांनी सँडविच खायला मस्त गरम गरम आपलं सँडविच तयार आहे. कुरकुरीत मस्त कडक झालेले आहे. बर, हा मस्त सँडविच बनलं.
मस्त सँडविच झालेत ग अर्चना. उपास नसतं तर गरम गरम खायला घेतलं असतं.
जरा जरा मग उपास नाही तर.
नको नको. सगळ्यांनी लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि लिंक शेअर करा.